Ahilya nagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 26 मार्च, ahmednagarमधील ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटलांचं ठरलं, लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक मतदारसंघात उमेदवार देणार. महाशक्तीच्या मुखियाच्या पत्नीचीच गाडी असुरक्षित, देश कसा सुरक्षित राहणार, आमदार रोहित पवार यांचं वक्तव्य. कैकाडी समाजाची मानाची काठी कळसाला भेटली, श्री क्षेत्र मढी यात्रेला सुरुवात. शिर्डी मतदारसंघासाठी रामदास आठवले यांची उमेदवारी जाहीर करा, रिपाईची मागणी. राजकीय पक्षांना धडा शिकवणार, यशवंत सेना लोकसभा निवडणुकीसाठी 15 जागांवर उमेदवार देणार. राहुरीत बिबट्याचा थरार, वनविभागाचे 3 कर्मचारी गंभीर जखमी. महावितरणाच्या तारांमुळे ऊस तोडणी मजुराचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. मांजरसुंबा गडावर प्राचीन पटखेळांचा शोध, इतिहास संशोधक राजेश इंगळे यांचं शोध कार्य. मद्यधुंद पतीने पत्नीसह 2 मुलींना जिवंत जाळलं, नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथील घटना. पारनेर येथील पतसंस्थेचे मुख्य प्रवेशद्वार तोडून चोरी करणाऱ्या आरोपींना अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.